आपण पाहत आहेत pratham news channel.
Bhiwandi Lok Sabha उमेदवार कपिल पाटील यांच्या जन आशीर्वाद मिरवणुकीत लाखोच्या संख्येने जनसागर उसळला. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत अर्ज भरण्यासाठी काढलेल्या जन आशीर्वाद मिरवणुकीत लाखोच्या संख्येने महिला व नागरिकांचा जनसागर उसळला होता. या मिरवणुकीत नवे जुने रेकॉर्ड तोडण्यात आले. या मिरवणुकीत जय श्रीराम नरेंद्र मोदी यांच्या घोषणेने पूर्ण भगवामय झाली. कपिल पाटील हे विक्रमी मताने निवडून येतील असा पूर्ण विश्वास मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी बोलताना व्यक्त केलं. भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव यांच्याकडे आज शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यात्रेला सुरुवात झाली. ढोल आणि ताशांच्या गर्जने वातावरण दुमदुमून गेले होते. जय श्रीराम, मोदी मोदी गजर सुरू होता. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, या यात्रेला मिळालेल्या प्रतिसादातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याला मिळालेली जनतेची पसंती दिसून येत आहे. आताची निवडणूक देशासाठी महत्त्वाची आहे. नरेंद्र मोदीने देशातील गरीब आदिवासी लोकांना रोटी, कपडा आणि मकान दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाचे इंजिन देशाला प्रगतीकडे नेणार आहे. या इंजिनला भिवंडीतील जनतेची साथ द्यावी, यातूनच भिवंडीचा पूर्ण विकास होईल, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. यावेळी भाजपचे आमदार किशन कथोरे, संजय केळकर, निरंजन डावखरे, विश्वनाथ भोईर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, शिवसेना शहर प्रमुख सुभाष माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रमोद हिंदुराव, रिपब्लिकन पक्षाचे नेते संजय गायकवाड, कुणबी सभेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, माजी आमदार प्रकाश भोईर, संतोष शेट्टी असे सन्माननीय नेते उपस्थित होते.
कपिल पाटील यांना मागच्या पेक्षा जास्ती मताधिक्य मिळालं पाहिजे. कपिल पाटील यांना मागच्या पेक्षा करतो. मोदीजींनी तुम्हाला सगळ्यांना आपल्याला नमस्कार पाठवलाय. तुम्ही प्रचाराला जाल, मोदीजींना नमस्कार सगळ्यांना सांगाल का?
आणि त्यांनी सांगितलं, बूथ लेवलची लढाई आहे, बूथ जिंकायची आहे, बूथवर काम करणार. तुम्हाला एक गंभीर गोष्ट सांगतो, उन्हाळा आहे, लग्न सराई आहे.
आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आपल्याला माहित आहे की ह्या मतदारसंघात आणि माझा जवळजवळ 43 वर्षाचा संबंध आहे. ह्या भिवंडीमध्ये पूर्वी आम्ही येत होतो, त्याला टंबर गॅस
पण हा जनसमुदाय बघितल्यानंतर मोदीजींच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा महालोकसभेत पाठवण्यासाठी आणि तिसऱ्यांदा मोदीजींचं सरकार या देशामध्ये आणण्यासाठी, ही जनता आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जनता या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि आज या पक्षात
याचा अर्थ असा आहे की ही विजयाची नांदी आहे. निश्चितपणाने भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीची हॅट्रिक होणार.
10 वर्ष या मतदारसंघामध्ये
देशाच्या जनतेचा विश्वास नेतृत्वावर आहे.
काम केलेलं आहे.
मोदीजींनी 10 वर्षामध्ये जो विकास केलेला आहे, देशाचा गौरव वाढवला आहे, तो गौरव असाच उंच
महाराष्ट्रामध्ये आणि ह्या मतदारसंघामध्ये मोदी सेनेचा जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलोय. केवळ पाठिंबा
सर, किती लाखांचा डिफरन्स असेल?
जबाबदारी
किती लाखांचं?
याची ग्वाही मी या ठिकाणी देत आहे आणि म्हणून आपण सर्वांनी आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यावे आणि हा सबंध मतदारसंघ
माझं काय त्यांच्यासारखं गणित माझं झालं नाही.
विजयी झाला पाहिजे अशा पद्धतीने होऊया.
8,000 लोक आणि
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
10 लाख झाले. असं कुठे कॅल्क्युलेशन?
आमच्या pratham news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.